घरच्या गाईचं वासरू एवढं नाव करतंय, काय आनंद कसा आहे?
हो, घरच्या गाय. हो, एक नंबर आनंद आहे. तीन महिने बैल बसूनच ठेवला होता आम्ही आणि ह्या दोघांनी लय कष्ट घेतले बैलाचा व्यायाम बियाम सगळे.
बर.
ही टीम आमची सलील, ही आमचा भाऊ आहे, परत ही भाई आहे, ही आमचा खंबीर साथ आहे, ही आप्पा, ही आमची टीम आहे.
बर. अ,
आणि अजून आली नाहीत. आमचा एक ग्रुप मोठा आहे, बाहुल्या ग्रुप, चोरे विरमाडे, ती पोरं आज आली नाहीत.
बर. बर. बर, किती जण आहेत ग्रुपमध्ये टोटल?
बरीच आहेत, पाच जण.
भरपूर. आणि सर्वांचा आज म्हणजे काय फोन वगैरे किती जणांचे आले म्हणजे असं की हा.
हो, लय फोन झाले, लय फोन झाले, पन्नास एक फोन झाले.
बर.
ते असेच की तो पुढं आला का नाही भ्यायचा जरा, पळाय बिळाय म्हणजे असं दो शिंग लावल्यागत करायचा.
बर.
मग त्याचा व्यायाम बियाम खट्टमध्ये आम्ही आम्ही चालत गेलो आहे, चार नाही सहा सहा आठ आठ किलोमीटर आम्ही चालत जातो, म्हणजे त्याला त्याच्या व्यायामासाठी.
बर.
बैलांना सार्थ करून दाखवलं.
बर.
त्याच्या अस्तित्वाचा आज प्रश्न होता.
आणि.
नमस्ते मित्रांनो, अ, चिकारासोबत अ, प- पळून प्रथम क्रमांक केला कालगावकरांच्या एका दुसऱ्या वासरानं, नाव आहे त्याचं सर्जेराव. आज अ, जबरदस्त वेगाने पळाला आणि अ, पळतोय, अ, कायम पळतोय, कायम गोलाला राहतोय, सतत एक दोन नंबर करतोय, पण कुठेतरी अंधारात आहे. पण आज त्यानं सिद्ध करून दाखवले की अ, त्याच्यामध्ये काय धमक आहे आणि अ, कशा पद्धतीचं स्पीड आहे त्यानं दाखवलं ते. नमस्ते दादा, अ, काय सांगाल सर्जेराव विषयी?
नमस्ते.
अ, आज सर्व टीमचा आनंद कसा आहे ते सांगा. पहिल्यांदा नाव सांगा तुमचं प्रेक्षकांना.
एक नंबर. अ, अण्णा जाधव, कालगाव.
बर, घरच्या गाईचं वासरू एवढं नाव करतंय, काय आनंद कसा आहे?
हो, घरच्या गाय. हो, एक नंबर आनंद आहे.
बर, कुठली पैदास वगैरे कुठल्या वळूची आहे, कसं काय काय?
अ, ते आमचा बैल होता जोडीदारापाशी एक, म्हणजे असाच होता, त्यानं खरसुंडीवरून आणलेला, तो धावलेला.
हम्म. बर. आज प्रथम क्रमांक झाला, पण यापूर्वी अ, किती अ, मैदानामध्ये गुलाल घेतले त्याने, कसं काय राहिलं?
हा, आदतमध्ये पंधरा पंधरा एक गुलाल झाले, एक दोन नंबरचे.
बर, एवढं पळून पण अंधारात कसं हो?
हो, आता दात लावल्या बैलाला काय झालेलं, गाडगेवाडीत आम्ही फायनल म्हणजे सेमी काढला आणि पुढे जाऊन फोन थटला पिकअपला, पिकअपला थटला, ती जरा त्याच्या डोक्यात जरा अ, भ्या बसलेला आणि परत दात पण लावला.
म्हणजे अ, कारण बर.
त्याच्यावर आम्ही तीन महिने खोंड काढला नाही. आता पाच मैदान झाली, पाच मैदानातलं दोन मैदानाला गटाला मार खाल्ला आणि तीन मैदाना दोन मैदानाला सेमीला मार खाल्ला आणि आज एकच नंबर केला.
आज नवीन वर्षाची सुरुवात झाली म्हणावं लागेल शंभर टक्के गुलाला नाही.
हो, नवीन वर्ष सुरुवात. हो.
आणि अ, एक अ, कशा पद्धतीनं त्याचं लहानपणीपासून म्हणजे तुमच्याच घरी आहे, घरच्या गाईचं वाढवलंय कोण, म्हणजे एक मनामध्ये असतं की आपल्या की ह्यानं आपल्या लेकरांना लेकरूच म्हणावं लागलं, घरातले सदस्यच म्हणावं लागेल, त्यानं कुठंतरी पुढचं पुढं जाऊन नाव करावं असं प्रत्येक बैलगाडी मालकाची इच्छा असते, अ, पालकाची इच्छा असते मुलाकडनं, तशी तुमची पण इच्छा होती का त्याच्याकडनं नाव करतो?
हो. हो. हो, होते ना, होते.
हा, काय सांगाल म्हणजे कशा पद्धतीने अ, सांभाळ वगैरे कसा असतो घरातल्यांचं वगैरे?
काय आपलं रेग्युलरच.
बर.
हो, आमच्या घरी टीम असते. ह्यो भाव आहे, त्या भाच्याचं आणि ह्याचं ह्यांनी लई कष्ट घेतले तीन महिने बैलासाठी.
बर. बर, म्हणजे ज्यावेळेस ते अ, अ, बैल धडकलेलं त्यावेळेस.
बैल हा बैलाला हे झालं, हा हा बैलासाठी लय तीन महिने बैल बसूनच ठेवला होता आम्ही आणि ह्या दोघांनी लय कष्ट घेतले बैलाचा व्यायाम बियाम सगळे.
बर.
ही टीम आमची सलील, ही आमचा भाऊ आहे, परत ही भाई आहे, या खंबीर साथ ही आप्पा, ही आमची टीम आहे.
बर. अ,
आणि अजून आली नाहीत. आमचा एक ग्रुप मोठा आहे, बाहुल्या ग्रुप, चोरे विरमाडे, ती पोरं आज आली नाहीत.
बरं. बर. बर, किती जण आहेत ग्रुपमध्ये टोटल?
बरीच आहेत, पाच जण.
भरपूर. आणि सर्वांचा आज म्हणजे काय फोन वगैरे किती जणांचे आले म्हणजे असं की बुवा?
हो, लय फोन झाले, लय फोन झाले, पन्नास एक फोन झाले.
हा. बर. अं, भाऊकडे तू मागे आहे, अं, सांभाळ वगैरे करतो त्याचा व्यवस्थित. अं, अं, ती मनामध्ये भीती होती ना त्याच्या, ती कशी घालवली तुम्ही?
बोल की.
की अं, त्यावेळेस ज्यावेळेस त्याचं जरा थोडस धडकलेलं त्यावेळेस तो घाबरायचा म्हणजे अं, दादा पण म्हटले दोन तीन महिने जरा अं, त्याला ब- ब- बांधून ठेवलेलं आहे एका जागेवर, म्हणजे मैदानात वगैरे काढला नाही, ती भीती कशी घालवली?
भीती भीती म्हणजे अशीच की तो पुढं आला का नाही भ्यायचा जरा, पळाय बिळाय म्हणजे असं दो शिंग लावल्यागत करायचा.
बरं.
मग त्याचा व्यायाम बियाम खट्टमध्ये आम्ही आम्ही चालत गेलोय, चार नाही सहा सहा आठ आठ किलोमीटर आम्ही चालत जातो, म्हणजे त्याला त्याच्या व्यायामासाठी.
बरं.
असं व्यायाम ही खट्ट करून त्याची भीती आत्तापर्यंत आम्ही म्हणजे त्याच्या मागं लय हे केलं आहे आम्ही त्याला.
अं, दादा, अं, काय असतं की माणसाला गुलाल दिसतो, सर्व काय दिसतं, पण त्या पाठीमागचा संघर्ष दिसत नाही. जसं तुम्ही म्हणला तसं रोज सात ते आठ किलोमीटर तुम्ही बैलाला चालवता, तुम्ही सुद्धा चालताय त्याच्यासोबत, म्हणजे अं, तुम्ही सुद्धा किती कष्ट घेताय, पोरांचे किती कष्ट असते सर्व खाद्याचं वगैरे कसं नियोजन वगैरे कसं असतं, म्हणजे
हां, रोज रोज.
खाद्याचं वगैरे खाद्याचं वगैरे आमचं वडीलच बघते ती, वैरण आणि वडील, हा घरातलंच बघते, आमच्या वडिलांचं असतं.
मैदानात कधी काढायचं किंवा हा बरोबर, ग- घरातले सगळे. बर. बर.
आणि ह्यो कळंबीचा कृष्ण पवार आहे, त्याचं लय सहकार्य आम्हाला असतं, कायम बैलाची उच्चारपूस असते ती.
बर. कसा आनंद आहे आज?
आनंद भरपूर आहे.
हा.
तीन महिन्यातून खोंड बसून होता.
बर.
आपल्या बारक्यांनी कष्ट भरपूर घेतलं आणि माणूस अं, संयमी राहिल्यावर त्याला फळ भेटणार आहे.
बरं.
आणि हे आपल्या मोठ्या भावासारखे म्हणजे ह्यांचा बैल सर्जन, माझा तेजा बैल आहे. आपल्याला कधी पण अं, सांगण्यात चांगलं, असं करा तसं करा, म्हणजे स- आपल्या पाठीमागं फुल सपोर्ट आहे ह्यांचा.
हम्म.
आणि बैलांना सार्थ करून दाखवलं.
बरं.
त्याच्या अस्तित्वाचा आज प्रश्न होता.
आणि बैलाला कोण पैरे पण देत नव्हतं, मार खातोय, राहत नव्हता. फक्त आपण गरीब माणसं आहे, पैशामुळे माग आहे, पण दुई खांदे बाहेरून पळतो, शहाणा पळतो, धक्काबुक्की कोणाला सुट्टीलाही शहाणा राहतो उभा.
बर, कोणत्या खांदी पोहतो? दोन्ही दोन्ही खांदी पोहतो.
दोन्ही खांदे, उजव्या डावीनं, आज तिन्ही फेर डावीनं पळला.
बर.
हा.
दादा, अशा वेळेस वाटते का की बाबा बा- बास झाला आता नको बास, म्हणजे अं,
हो,
ज्या वेळेला मार खाईल तेव्हा हा कोणच येत नाही आपल्या मागं, तेव्हा मालक सोडणारे का नाही दोघं तिघं असतात.
ज्यावेळेस असं झालं की वाटतं का असं काय म्हणा? हा. हा.
ज्यावेळेला गुलाल राहील तेव्हा सगळी सोबत असतात.
बरं.
माझं एकच सांगणं आहे, चांगलं राहिलं गुलाल भेटला तरी सगळ्यांनी सोबत राहावा, नाही भेटलं तरी सोबत राहावा.
हम्म.
आमची जी टीम आहे का नाही, यांनी कोणी साथ सोडली नाही. बैल गुलालात नव्हता तरी टीमनं कुठल्या साथ
बरोबर.
आणि ह्यांचं प्रशांत भाऊ म्हणजे सांगणं म्हणजे एक कधी तुझं नाही माझं नाही, माझा बैल आहे तरी ह्यांचं सांगणं चांगलं असतं, माझं असतं ह्यांचा वय असतं तरी माझ्यासारखं असतं.
सोडली नाही.
बर.
दिवसातनं एक मी मिसेसला माझ्या फोन करत नाही तेवढं पाच पाच फोन ह्यांना करतो मी. नवरा बायकोचं एवढं फोन करतो तेवढा मी ह्यांना फोन करतो. मी मोठ्या भावासारखं म्हणजे आदर घ्यावा तर ह्यांच्याकडून घ्यावा, संयमी चांगलं सांगणं, विचार चांगलं सांगणं.
बर.
तो पण शांत ऐकतोय मुलाखत, म्हणजे त्या तो पण म्हणतोय की बाबा आज काहीतरी केलंय, त्याला पण जाणवतंय असं.
त्याला पण जाणवतं आणि त्यानं तीन महिन्यात बसून काढला. मालकाने कष्ट केलं पोरांनी, ते त्यानं फळ ते दिलं त्याला.
बर, अं, किरण ड्रायव्हर विषयी काय सांगाल, आज कशी चालवली गाडी काय?
किरण ड्रायव्हर एक मुलगाच आहे, पण तो सगळ्यांना वाटायचा गाडी हाणत नाही, जमत नाही गाडी हाणायला, पण त्यानं त्याचं सिद्ध करून दाखवलं.
हा. हम्म.
मी अजून संपलो नाही, कधी संपणार पण नाही.
बर, दादा आहेत आपल्यासमोर.
हा, दादांची आम्हाला लय साथ असती, मार्गदर्शन असतं.
दादा नमस्ते. बर, काय आहे? तुमचं नाव सांगा प्रेक्षकांना पहिले.
चेतन सरनोबत कालगाव.
बर, कसा आनंद आहे आज?
एक नंबर आनंद आहे.
हा,
काय आलंय, बरेच वेळाला पायऱ्यांना सर्वसामान्य लोकांना, म्हणजे आमच्यासारख्या सर्वसामान्य लोकांना बराच त्रास होतो. सर्जेराव अशी अशी वस्तू आहे की महाराष्ट्रातला कुठला कुठली पण गाडी मारू शकतो. फक्त प्रॉब्लेम असा होतो की पायऱ्याला अडचण
अडचण
अडचणी येतात नेहमी.
येतात, पैरे कोण देत नाहीत. आणि मोठी ड्रा ड्रायव्हरांचं पण एक सांगायचं, ड्रायव्हर मोठी ड्रायव्हर बसत नाहीत गाडीवर.
कोण बसत नाहीत.
हम्म.
आणि अं, मुलाखतीचा पण विषय तुम्हाला सांगतो. मुलाखत पहिली घ्यायला आयुष्यात तुम्ही आलाय काय, मुलाखतवाली पण तोंड बघून मोठमोठे गाडीवाली मोठमोठी मालकं बघून आहे ना त्यांच्याकडे जातात. तर ही अं, माझ्या एक अं, मतानं मी एक सांगतो की ड्रायव्हर असतील किंवा मुलाखतवाले असतील, सर्वसामान्यांची बैलं पळते तर त्यांना त्यांची किंमत करणं काळाची गरज आहे. आणि अं, आम्ही आमची जी ग्रुप आहे, आम्ही काय शेतकरी कुटुंबातले लोक आहे, म्हणजे आम्ही असं काय मोठ्या घरातले लोक नाही.
बरोबर.
त्यामुळं काय पायऱ्यांना त्रास होतो, पण बैल दाखवून देतोय की बाबा काय करायचं आणि काय नाही, ते टायमिंगला बैल दाखवून देतोय.
बर.
एवढंच बोलतो आता, काय जास्त नाही बोलत.
मैदान कसं संपन्न झालं?
मैदान एक नंबर झालं.
मैदान एक नंबर झालं, कमिटीचं नियोजन चांगलं होतं,
हा हा. होय, सावकाश सर्जेराव,
गप्रभा.
कमिटीचं नियोजन चांगलं होतं, सगळं व्यवस्थित चांग चांगलं झालेलं आहे.
सावकाश. चांगलं झालं मैदान.
हा,
बर, अं, दादा आहेत.
आमचे मोठे बंधू आहेत.
बर, नमस्ते दादा, नाव सांगा हो तुमचं पहिले.
नमस्ते.
क्लोज घे.
महेश शिवाय शिंदे, कालगाव.
बर, अं, कसा आनंद आहे आज? एक मोठं मैदान आणि आज एक नंबर केलाय.
आज एक नंबर. जास्त संघर्ष बा- म्हणजे बा सगळ्यांचा सगळ्यात जास्त भाचा आर्यन यांचा ह्यांनी जास्त संघर्ष केला.
बर.
मी डोळ्यांना रोज बघतोय गावात की सहा सात किलोमीटर रोजच्या रोज बैल चालवायला नेते.
बरोबर.
म्हणजे कष्ट ह्याच्या मागे जास्त आहे. परत आमचा भाचा अण्णा आहे. सगळी ही टीम आहे का नाही, आ, आपली हे दोस्त आहे आप्पा, हे सगळी ब- बाह्या ही सुट्टी मेकर असते ती पहिल्यापासूनच.
बर. बर.
म्हणजे आपला सर्जाचा असो किंवा शंकर, हिरा, ही कुठली पण बाह्या सुट्टी मेकर आहेत.
बर, अं, गाडी समोर आली त्यावेळेस जरा थोडीशी अं, अं, बैल दोघं अं, पडली थोडीशी, अं, इजा वगैरे झाली नाही ना ह्याला काय?
हम्म.
म्हणजे शिकाराला
नाही,
नाही त्याला त्याला
थोडस लागले पाय.
चिकाराला लागलं त्या बैलाला.
शिकाराला थोडं लागलंय.
हा, ह्याला नाही ना काय झालं?
त्याला नाही काय.
नाही गेला काय ना.
बर बर. दादा, काय कुठल्या नंदी सोबत पळायची इच्छा आहे वगैरे काय? काय मनापासून बोला जरा, काय म्हणजे काय वाटतं की बाबा या?
मनापासून काय, एक नंबर केल्यानंतर लय जण विचारते ते, पण त्या ज्या टायमाला त्यासनी विचारल्यानंतर त्यांनी डावलले, त्यांचा पण विचार करून त्यासनी पण आपण बैल देऊ.
हा. बर.
असं काय नाही की बाबा आपल्या बैलाने एक नंबर केलाय म्हणजे हे नाही.
बरोबर. हम्म.
पण प्रत्येक ब- मोठ्या मालकाने द्यावं गरीब मालकासनी बैल, एवढंच सांगणं, दुसरं काय नाही.
बर. तुम्हाला काय वाटतंय कुणासोबत पळायची इच्छा आहे? म्हणजे असं म्हणजे कुठला तरी असतोच ना ते आवडतं बाबा आपला की.
आता काय नाही सगळे इथं, पण तिचं काय नाव घेण्यापेक्षा जे आपल्या जवळ येतील ते पुढच्या मुलाखतीला तुम्हाला नऊ तारखेला इथंच सांगितलं जाईल मैदानात की त्या बैलाबरोबर पळायची इच्छा आहे आणि तो येणार आहे जोट्यात.
बरं. <laughs> म्हणजे बर, म्हणजे आहे काहीतरी नियोजन झालेलं आहे
हम्म.
त्या ग्रुपमध्ये निखिल साळुंके चोरे
शंभर टक्के. हा.
हो, सॉरी धरा.
आणि संतोष दादा विरमाडे यांची लई खंबीर साथ असते आम्हाला.
बर. बर.
ती आज नाही ते कामानिमित्त ती कामं असते, त्यामुळे सुट्टी नसल्यामुळे आज आली नाही. तर त्यांची लई साथ असते आम्हाला, मोलाची साथ असते.
नक्कीच आज अं, सर्जेरावनं शंभर टक्के आज अं, अं, एक अस्तित्वाचा प्रयत्न होता, प्र- प्रश्न होता आणि त्यानं पळाच्या जिद्दीनं दाखवून दिलं की बाबा काय आहे तो आणि अं, कशा पद्धतीने त्याचं स्पीड आहे आणि अं, एक अजून पण असं वाटतं की त्याला अजून एवढी रग दिसते की अजून एखादा फेरा म्हटलं तर तो जाईल.
त्याच्या अस्तित्वाचा प्रश्न होता, त्यामुळं
<laughs> त- तरी अं, शुभेच्छा राहतील तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी.
तुम्ही आमची मुलाखत घेतली त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आहे.
बरं, तुमचा नंबर सांगा म्हणजे ज्यांना कोणाला कॉन्टॅक्ट करायचे ते पैऱ्याला कॉन्टॅक्ट करतील तुम्हाला.
नव्वद अकरा ब्याण्णव अकरा चोवीस.
बरं, कशा पद्धतीने पैरे बघताय म्हणजे साधारणतः कुठल्या खांदी वगैरे? अं, दोन्ही खांदी कुठलाही बैल असलं तर चालू शकतो तसं.
काय नाही, दोन्ही खांदी कुठला पण पाहिजे.
म्हणजे हा पब्लिकनं पण अं, काय विषय नाही.
हो, आत्ता सहा नंबर तासानं.
सहा नंबर तासानच होता. चालेल, धन्यवाद दादा.